त्याच्यानंतर भविष्य.
भविष्य.
चलो, तुमचा पहिला शब्द आहे लंगवशिला.
लंगोशिला. अरे वा, आंघोळीला गरम पाणी घेतात ना, त्याच्या अगोदर जो थंड पाणी घेतात त्याला.
थोडं थोडं. हा, म्हणजे त्याच्यात मिक्स करायला जो
अगोदर नाही
अगोदर
पाणी टाकतो ना आपण,
गे, नंतर.
नाही घेत.
तेच ते जे काय असेल.
गरम पाणी.
गरम पाणी थंड का थंड
हा,
कसा दिसते.
म्हणजे नॉर्मल करायला.
गरम पाणी.
पाणीपुरी खाताना पहिला पाणी टाका.
आता याच्या पुढचा शब्द हा. वैलाव.
चुलीच्या बाजूला असतो ते.
हा,
हा.
तू कसा माहित ग?
शाबास.
So hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो थेट किचनमधून. सो आज नागपंचमी निमित्त मम्मी बनवते आहे घावणे. इकडे स्पेशल घावणे. आज नागाला खायला घालणार आहे ती घावणे. <laughs>
हो, भरपूर आहेत ना.
तुम्ही नाग आहात की वाघ आहात?
आणि नाग पण आमच्या घरात भरपूर. हां, आम्ही वाघ पण आहे आणि नाग पण आहे. आम्ही दिवसानुसार रूप बदलतो आमचे. मॅडम विचारतात वाघ आहे की नाग आहे. या इकडे सांगतो. सो गाईज, आमच्या मम्मीचे घावणे काय उलटत नाही तिकडं. अक्षरशः त्यांचा असा कुचकूर कुचकूर झालाय.
ए नाही, चांगले चांगले झाले.
ॲक्च्युली
तू आता कुसकूर गेलेस.
मी कुचकूर केले. सो ॲक्च्युली आमचा भिड्याचा तवा नाही इकडं. सो ह्या पॅनवरती बनवली जाते, त्याच्यामुळे ते थोडेसे असे इचकटत आहेत. सो गाईज, आत्ताच आमचं जस्ट जेवण झालं आणि आता आम्ही एक चॅलेंज देणार आहे मॅडमना.
का बंद केला?
ते पण चॅलेंज असं असणार आहे की आपल्या कोकणी जे शब्द आहेत, काय काय थोडेसे असे गावाकडचे शब्द आहेत, ते शब्द मॅडमना ओळखायचे आहेत.
एक वर.
ॲक्च्युली मॅडम कधी गावाकडे राहिलेले नाहीत आणि त्यांना त्यातले शब्दांबद्दल अजिबात काय माहिती नाही. थोडीफार आयडिया ते शब्दांवरून गेस केली तर, पण किती गेस करतायत तेच बघायचं आहे आज आपल्याला, कारण की माझे कधी कधी शब्द त्यांना कळत नाहीत.
नाही नाही नाही.
सो आज ऑन कॅमेरा आपण ते शब्द त्यांचे
ए नाही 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 नाही.
बघणार आहे किती समजतायत
ए सेटिंग लावतो,
काय काय कळणार आहे त्याच्यातनं?
ते.
चिटिंग समजतं लगेच, समज
सेटिंग लावतोय. नंतर मेसेज करून सांगा मला, एक सीट देतो.
चिटिंग करतात काय
सेटिंग लावतोय मला.
काय सेटिंग?
लगेच?
नाही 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 नाही.
मला उत्तर सांगा, मी
हां,
500 रुपये.
सीट देतो नंतर.
एका शब्दाला 500 रुपये.
बघा, 500 रुपये देत आहे.
हो, एका शब्दाला.
सो मॅडमसाठी पहिला शब्द आहे लंगवशिला.
म्हणजे एक वाक्य बोला ना, म्हणजे मला कळेल.
वाक्य वाक्य सांग.
ते वाक्य तुम्ही क्रिएट करायचे. जर का तुम्हाला, मी काय म्हणतो, नियम काय असा की तुम्हाला वर्डचा एक्झॅक्ट मिनिंग नाही कळला तर ते वाक्यात तुम्ही म्हणजे सांगू शकता की असं असं असू शकतं. ठीक आहे, चलो, तुमचा पहिला शब्द आहे लंगवशिला.
लंगोशिला.
बाई, काढला कुठनं?
अरे वाक्य तरी सांगा ना.
तुला माहिती, तुला तरी मम्मी माहिती आहे, ह्या पहिल्यांदाच तू ऐकला अशी.
वाक्य सांगा ना म्हणजे मला पण.
म्हणजे राजकदम तुला पण माहिती नाही?
वा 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 वा
त्याला
इज्जत घालवलीस तू.
वा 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 वा, बघा बघा बघा.
त्याला वाक्य माहिती असणार आहे, फक्त त्याचा
हा शब्द
मग वाक्य सांगा ना मला.
शब्दशांत
त्याला शब्द नाही आठवत आहे.
हा,
चल तुम्हाला काय येतंय का गेस
शब्दशांत नाही.
नाही, लंगोशीला नाही माहित.
लंगवशीला? हा
तुला बाबा म्हणत नाही आता काय लंगोशीला लागलाय.
म्हणजे हे असं असेल आता काय भिकेल लागलं.
हा हा म्हणजे थोडाफार, पण भिकेला जास्तच वर डीप झाला.
हो.
लंगवशीला गावलास इन the sense म्हणजे तुला असं काय लकवा मारलाय, आदू आहेस असा.
उठायला येत नाही. म्हणजे तू आतापर्यंत काय करत होतास? फक्त ऐकत होतास?
काय करत होतास तू?
मी दाखवतो,
काय दाखवत होतास?
मला माहित होतं सगळं.
तू दाखवीत होता मग काय?
मी बघवतो लोकांचे एक्सप्रेशन.
चलो, लंगवशीला म्हणजे काय? म्हणजे तुला काय आदू आहेस काय, पायानं थोडासा वीक आहेस काय, म्हणजे म्हणजे ते असे माझे आजोबा म्हणायचे तू काय लंगवशीला गावलायस असं, असं रागात.
लखवाला. हा. मोडलायस असं.
ठीक आहे. त्याच्यानंतर सेकंड शब्द आहे, दुसरा शब्द आता दुसरा इसवान.
माझ्याकडे बघतेस?
हा, ते तुम्ही त्या दिवशी बोललेलात.
हा, दुपारीच ना.
हा मग सांग ना. तू नको ना सांगू.
हा सांग ना मग.
गरम पाण्याला तो थंड पाणी, गरम पाणी घ्यायच्या आधी थंड पाणी घेतात तो.
गरम पाणी घ्यायच्या आधी
हा थोडं थोडं.
आंघोळीला गरम पाणी घेतात ना, त्याच्या अगोदर जो थंड पाणी घेतात त्याला.
हा, म्हणजे त्याच्यात मिक्स करायला जो
अगोदर नाही
अगोदर
पाणी टाकतो ना आपण,
घेत, नंतर.
नाही घेत.
तेच ते जे काय असेल.
गरम पाणी.
गरम पाणी थंड का थंड
हा
कसा देस ते
म्हणजे नॉर्मल करायला.
गरम पाणी.
पाणीपुरी खाताना पहिला पाणी टाका. काय
गुड एक्झाम्पल.
लॉजिक लॉजिक
लॉजिक.
बघितलं राजूचा लॉजिक कसं आहे.
म्हणजे गरम पाण्यात पाणी थंड करायला आपण नॉर्मल पाणी करतो ना आंघोळीला घ्यायला, त्याला इसवण म्हणतात. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा शब्द आहे निकात्रा.
हा, आई बोलतात निकत्रा.
याने
कोण म्हणतो?
आई.
काय वाक्य सांगा, वाक्य सांगा.
कुठल्या कुठल्या आई बोलतात?
कुठली आहे?
गावची आजी, आजी सासूबाई
म्हणजे आ आजी सासूबाई गे.
हा हा
बोलतात ना काय असं झालं निकत्र.
काय वाक्य सांगा. कधी ऐकलं तुम्ही? कधी ऐकला?
आला नाही झाला.
मुद्दाला बोलली.
परफेक्ट परफेक्ट, दोन बरोबर आले, दोन.
अर्थ सांगा.
पण निकत्र म्हणजे काय मला अजून कळलं नाही.
निकत्रा इन the sense की म्हणजे तुझं वाईट झालं, वाटोळा झाला.
वाटोळा.
हा वाटोळा वाटोळा. त्याच्यानंतर पुढचा शब्द आहे हेरी.
तुझे बोला.
हेरी, एरवी एरवी एरवी.
हा
जरा सिमिलर आहे ना.
हुशार झाले हेरी, चार बरोबर आले.
हुशार झाले तुमच्यासोबत राहून राहून.
हा त्याच्यानंतर मंगील.
ए मग
काय काय हे काय बोलला?
काकीला पण नाही माहिती.
मंगील मंगील.
मंगील मंगील
मंगील
अरे मंगील माहित नाही.
मंगील.
मंगील हा.
म्हणजे मागील,
आता क्लिक झाला तिला.
आता क्लिक झाला.
म्हणजे मागील का?
हा, परफेक्ट परफेक्ट.
हा.
मंगील दाराशी जा रे.
अरे तुम्ही म्हणजे दाराचा उल्लेख करा ना.
हा. तसं कसं तुला लगेच समजेल?
मग ते समजेल ना लगेच.
नाही समजणार.
मंगील दारात असं, मग ते तिला लगेच समजेल ना. मंगील म्हणजे मागे. हा, असं.
नाही समजलं असतं. म्हणजे काय समजतेस काय तू त्यांना?
मंगील दारात आयला समजायला लागले, लॉजिक लावायला लागले जास्त.
कसं त्यांना सकाळचा प्रोटीन आहे ना, बदाम बिदाम सगळं,
मुसली खातात ते.
सगळं चालू आहे ना.
मुसली.
आता याच्या पुढचा शब्द हा. वैलाव.
चुलीच्या बाजूला असतं ते.
हा, तू कसा माहित ग?
हा,
अगं टुकवतीस काय?
हा माहित कसं
हो, मी
नाही, चुली
तुला?
गावाला जाते मध्ये
भाकरे
माहित आहे
मध्ये.
भाकरे खात नाही.
तिला. हे नाही, त्यांची चूल आहे.
चूल आहे, भाकरे घालतात. त्याच्यानंतर भविष.
भविष्य.
ए. भविष्य सांगते ती.
भविस.
हा, भविष शब्दातच आहे.
हम्म.
हा इझी आहे.
भरपूर.
हा, थोडासा थोडासा भविष्य बरोबर,
हा.
नाही, भरपूर नाही.
थोडासा सिमिलर आहे थोडा.
चुकीचं सांगितलं.
हा, ए
ए, चिटिंग करू नको.
अरे हा तिकडं बघते.
चिटिंग करू नको. हा, भविष्य म्हणजे
वाक्य सांगा, वाक्य.
नाही ना, मला असं वाटलं भविष्य.
भविष्य नाही, ते
भविष्य.
राजा वाक्य सांग त्यांना.
भरपूर बरोबर आहे, थोडं सिमिलर आहे.
हा. राजा वाक्य सांग त्यांना.
बरेच नाही.
मला भविष्य ताप भरला.
नाही, हा हा जुळत नाही बरोबर.
नाही, हा वाक्य बरोबर नाही.
मग मम्मी सांग, तू सांग.
बाबू, तू सांग.
मम्मी सांग.
भविष्य मोठा.
मोठा का? मोठा.
हा.
हा, भविष्य म्हणजे मोठा.
भरपूर पण येऊ शकतो ना.
हा, तेच ते थोडासा थोडासा सिमिलर झाला, ठीक आहे.
हा, होतो ना.
म्हणजे कसं म्हाताऱ्या माणसं पटकन बोलतो ना.
हा.
केवढं भविष्य झालंय बघ.
भविष्य होता असा. त्याच्यानंतर पुढचा
हसताय.
नेक्स्ट वर्ड मुस्का.
तोंड.
एवढा माहिती.
जल्ला तुझा मुस्का.
एवढं.
हो बाय.
माळवणी माळवणी बोलताय.
शिकतायत त्या.
मुस्का बरोबर आहे. म्हणजे 5 शब्द बरोबर आले. त्याच्यानंतर तिसांच्या रामपर्याला.
म्हणजे संध्याकाळच्या वेळेला.
हा.
हा, बरोबर बरोबर.
हा, 6 बरोबर.
शब्द हे पाठ झाले.
आणि ते मी सारखं बोलतो ना, ते त्यांच्या लक्षात आले.
मग विचारून विचारून कळ.
उडवी.
ती ह्याची भाताची का?
हा, भाताच्या पेंड्यांची उडवी.
बरोबर आहे.
पेंडाची.
पेंडाची.
हुशार झाली.
पेंड्याची.
पेंडाची उडवी.
हा.
अशी असते पेंडाची उडवी.
बाबांना दाखवू उद्या अशी पेंडाची उडवी आहे.
ना अशी असते ना अशी.
ए, आमची अशी नाही, आमची अशी.
अशी उभी असते.
अशी ती पोकळ.
ती गोलवाली पण असते आणि ती उभी पण हे असते. नंतर तिवई.
ती बाई का ऐकलेलं मी.
आता ऐक.
हो बाई.
कुठेतरी ऐकलेलं आहे.
Damn it.
हा.
आणि विसरलीस लगे.
वापरून पण आलीस.
हो.
हो.
बरं.
ती ती भात हे भात लावताना बसतो ती. तीच का?
बरोबर.
बरोबर आहे, बरोबर आहे. आठ बरोबर आले. किरवा.
खेकडी.
हो,
खायचं बरं का मस्त?
आता नेहमी खाते ते तिला माहिती नाही.
फॉड.
तोच आता शब्द होता पुढचा, वाचलास तू.
नाही.
चिकनचा फोड.
हा, फॉड.
चिकनचा फॉड नाही, बकऱ्याचा फॉड.
चिकनचा पीस.
बरोबर आहे, फॉड. त्याच्यानंतर कसवात.
त्या शिल्पत खोदाच्या कसवात जार जा जा.
माहिती माहिती.
हा, काय?
ते आता सांगू नको.
बागेत.
हा, बागेत. पनवेलच्या बागेत.
तेच ना, ते सगळी झाडे बिडे लावलेले असतात तेच ना?
थोडं थोडं बरोबर आहे. बागच नसते प्रॉपर.
परसाव.
नाही.
कसवा.
कसवत म्हणजे एक प्रकारे गुरं चारायला नाही का आपण एखाद्या विशिष्ट भागात सोडतो, त्याला कसवू म्हणतात. त्याच्या कसवात किंवा ह्या कसवात असं. चाली चाली.
चाली चाली.
हा.
अरे बोललात ना, चाली चाली जाऊन येते मी.
हा.
बघून भीती वाटते.
बरोबर.
मग काय त्याचा अर्थ काय? चालेल.
ते काय?
बोलली ना, चाली चाली जाऊन येते असं हा, तेच.
म्हणजे थोडक्यात लगेच जाऊन येते असं. त्याच्यानंतर वाईच.
वाईट थोडं.
संकल्प एखादा शब्द सांग.
वाईच.
हा, आता पुढचं सांग.
वाई.
वाईच असं, वाईच असं नाही, वाईच असं असतं.
वाईच.
शिपीभर.
तू काय बोलतोस?
एवढेच एवढंच.
शिपीभर.
तू बोलतोस सगळे शब्द.
अरे शब्द आठवला तुला.
ए, ए.
भांचुरा, भांचुरा.
ए, बाबू.
हा, भानशुरा, भानशुरा.
पायपुसणी.
नाही, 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 नाही,
नाही, हातपुसणी.
हात.
हातपुसणी.
थोडं थोडं जवळ आहे.
जवळ आहे, थोडं जवळ आहे.
भानशी रूप त्यालाच म्हणतात ना?
नाही नाही.
हा काय भानशी?
थोडस.
ये बैठ.
हा, बस त्याच्या मांडीवर.
भांचुरा.
तेच मग काय म्हणतात?
आणि तो बरोबर आहे, थोडस अजून.
पकडायला ते हे.
हा.
हा, चुलीवर पकडायला असतं नाही का?
चुलीच्या इथे तो बाबू
हा, बाबू.
बाबू सांग.
नाही, शब्द सांगा असं म्हणतो.
पुढचा अजून काही शब्द सांगू शकतो? मम्मी तुला काय आठवतं सांग, काकी सांग.
नाही बाबा.
नाही.
मला एक आठवतं.
हा?
तोंडा आहे नाव.
मग बोला ना.
मी म्हणतोय चरवण.
आ?
चरवण चरवण.
ठावका बोलतोय.
हा, ठाऊक.
ठाऊका म्हणजे ठाऊक आहे का?
नाही.
गावल्या.
ठाऊक आहे का कसं? ठाऊका.
ठाऊका.
ठावका.
एक वाक्य बोला ना.
नाही नाही.
कसला पण शब्द द्यायचा नसतो असला एकदम, हा.
हा मग तू दे, बघू दे आता.
ठाऊका असा.
त्यानं दिलं.
म्हणजे टवका.
टवका असला कसला असतो?
हो, ठावका म्हणजे ती म्हणते ठावका म्हणजे ही ठावका.
तो खावडा.
आपली
ए, आओ.
टवका म्हणताय, खवडा.
एकच ए, आओ.
टवका म्हणजे
एकच फाईट देत, एकच फाईट देत.
एक वाक्य बोला ना.
हा, आजी बा, आपली आजी म्हणते बघ, तिथे ठावका ठेवलाय बघ.
नाही, तुला समजेल.
घेऊन ये.
घेऊन ये, तिथे ठावका ठेवलाय तो घेऊन ये.
फडका.
नाही, काय पण.
नाही, भाजी झाला.
ठावक्यात आणि फडक्यात फरक आहे.
त्या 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 ठावक्यात भरून ठेवलाय बघ.
पातेल्यात?
हा, पातेल्यात.
ए थांबा, त्याला त्या मुन्नाला पकडा, त्या मुन्नाला माहित नाही.
थांब, ए, मुन्नाला.
हे बघा, आणि मला विचारतात.
ठावका म्हणजे भांड, भांड.
शहरात.
भांडा, भांडा.
टोप, टोप.
पांतवना.
हा.
हा, मी पण तोच विचारणार होतो.
काय?
पांतवना.
हा, पांतवना.
माहितीये पांतवणं म्हणजे पाणी गरम करायचं.
पांतवणं माहिती. हा.
माहिती आहे तिला.
म्हणजे कसं मी त्यांना सांगतो लगेच.
चेक करत होते, नॉलेज चेक करतोय.
अजून?
आयतवार.
मग तू वाचतेस काय?
हा.
तेव्हा रविवार.
आयतवार, हा रविवार, बरोबर. ए हुशार आहे.
हा, बेस्तर.
काय?
बेस्तरवार.
हे मम्मी ना.
बेस्तरवार म्हणजे मला पण नाही माहिती.
बुधवार.
अहो, बाई.
Sorry sorry.
त्यांचा गेम चालू होता.
अरे अरे, आठवणच नाही, थांब.
मला नाही कोणी सांगितलं.
माझ्या बाळाला आंघोळ घालू का? ए बाळू.
बेस्तरवार म्हणजे काय?
ए कशाला सांगितलं?
आपण वाशाड बोलतो माहिती तुला?
वसाड राहिलाय, हा.
वसाड म्हणजे हे पण असतो वैस.
काय?
वहीच?
वैस काय असतं सांगा वैस.
वशान, वशान, वशान.
म्हणजे?
वशान माहित नाही तुम्हाला?
तुम्हाला विचारतोय वशान म्हणजे काय?
वशान माहित
वशान काय माहित?
म्हणजे ते नॉनव्हेजचं ना वशान.
म्हणजे नॉनव्हेज.
काय म्हणजे नॉनव्हेज काय?
म्हणजे वैस.
वशाड, वशाड आणि वशान वेगवेगळी शब्द.
वशान.
हा, वशान.
वशन, वशन. आपण खातेस तू, आणलेच चांगले एवढं एवढं माहेरात.
सुकट.
हा, सुकी मच्छीला वशान म्हणतात.
आज काहीतरी वशान बनव.
तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंट करून नक्की सांगा आणि जे कोणी कोकणी असतील त्यांनी पण कॉमेंट करा आणि त्यांना पण माहिती असतील हे शब्द, जर का माहिती असतील तर त्याचे अर्थ पण तुम्ही कॉमेंट करून सांगा. सो आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो चलो, bye bye, take care, bye.